Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. नागपुरात धावत्या सिटी बसचा स्टेरिंग रॉड तुटला, 16 प्रवासी थोडक्यात बचावले तर मोठा अनर्थ टळला. नागपुरात एक मोठी घटना घडता घडता थोडक्यात वाचली. येथे चालत्या स्टार बसचा स्टेरिंग रॉड अचानक तुटल्यानंतर चालकाने दाखवलेल्या प्रसंगावधानामुळे kalameshwar आत भीषण अपघाताची घटना थोडक्यात टळल्याची घटना सोमवारला 2 वाजताच्या सुमारास घडली. नागपूर येथून प्रवासी घेऊन kalameshwar ब्राह्मणी फाटा येथे जात असलेली भरधाव सिटी बस क्रमांक MH 31 CA 6142 या बसचा शहरातील बसस्थानक चौकात स्टेरिंग रॉड अचानक तुटला. स्टेरिंग रॉड तुटल्याने बस अनियंत्रित होऊन अपघात होण्याची भीती होती, मात्र चालकाने समसूचकता दाखवत रस्त्याच्या कडेला घेत गाडीतील 16 जणांचे जीव थोडक्यात वाचवले तर रस्त्यावरील अनेक वाहनासह टपरी व दुकानात उभे असलेले अनेक जण यामुळे थोडक्यात बचावले. अनेक सिटी बसेस भंगार स्थित असताना सुद्धा रस्त्यावर धावत आहेत. यामुळे विद्यार्थी व प्रवाशांच्या जीव धोक्यात घालण्याचा प्रकार बघायला मिळतो आहे. बसचा प्रवास हा सुखाचा प्रवास म्हटलं जात, मात्र सिटी बसचा प्रवास आता धोक्याचा होत असल्याचे दिसत आहे. जुन्या सिटी बसमुळे प्रवासी हैराण झाले आहेत. विशेषतः रस्त्यात बस नादुरुस्त होऊन बंद पडण्याचे प्रमाण दररोज बघायला मिळते आहे. परिणामी प्रवाशांची गैरसोय होऊ लागली आहे. त्यामुळे सिटी बस प्रशासनाने सुस्थितीत असलेल्या बसेस पाठवाव्यात अशी मागणी प्रवाशांतून होऊ लागली आहे. सध्या स्थितीत या बसेस जिल्ह्यातील ग्रामीण भागात विविध मार्गावर धावू लागल्या आहेत. मात्र वयोमान संपलेल्या या सिटी बसेस रस्त्यावर बंद पडण्याचे प्रमाण वाढले आहे. ब्रेक फेल होणे, रस्त्यात बंद पडणे, टायर पंक्चर होणे, टायर फुटणे, धूर सोडणे आदी प्रकार वाढले आहेत. त्यामुळे प्रवाशांचे हाल होऊ लागले आहेत.